नमस्कार मित्रांनो, हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधकांना उत्तर देताना मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत, त्याविषयीच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया की शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री यांनी कोणकोणत्या महत्त्वाच्या घोषणा ह्या केलेल्या आहेत. तर मित्रांनो, पहिली जी घोषणा आहे ती आहे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेबाबत. मित्रांनो, 2019मध्ये नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये देण्याचा शासन निर्णय काढला आणि नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यास सुरुवात केली. आजवर 14,31,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे 5,190 कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. उर्वरित रक्कम लवकरच शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे, अशी मुख्यमंत्री यांनी त्या ठिकाणी घोषणा केली आहे. त्याच्यानंतर दुसरी जी घोषणा आहे मित्रांनो, ती आहे इतकी वर्ष सततच्या पावसामुळे होणाऱ्या नुकसानीची केवळ चर्चाच व्हायची, परंतु मदतीसाठी कुठलीच तरतूद किंवा योजना नव्हती. केंद्राचा 24 तासात 65 मिलीमीटर पावसाचा निकष होता, तो आम्ही बदलला. विशेष बाब म्हणून सततच्या पावसामुळे होणाऱ्या नुकसानीकरिता सुरुवातीलाच 755 कोटी 69 लाख आणि नंतर 1500 कोटी रुपये मंजूर केले. अशा रीतीने सुमारे 36 लाख शेतकऱ्यांना 2255 कोटी 69 लाख इतका निधी मंजूर केला, असे मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. त्याच्यानंतर तिसरी जी घोषणा आहे मित्रांनो, ती आहे 40 तालुक्यातील शेतकऱ्यांना 2587 कोटी इतक्या रकमेची मदत देण्याबाबत केंद्र सरकारला मागणी पत्र पाठवण्यात आले आहे. त्यावर केंद्राने IMCT म्हणजेच इंटर मिनिस्ट्रियल कोऑर्डिनेशन टीम पाठवली आहे. त्यांनी 15 पैकी 9 जिल्ह्यांना भेट दिल्या. शासनाच्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांच्याशी बैठकीही झाल्या. ही मदत लवकरच प्राप्त करून घेण्याबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे बैठक होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर केंद्राकडून निधी मिळेल असा विश्वास मुख्यमंत्री यांनी व्यक्त केलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढची जी घोषणा आहे ती आहे शेतकरी हा विषय फक्त कृषी खात्याशी संबंधित नाही, तर अनेक खात्यांशी समन्वय साधून बळीराजाला सर्वतोपरी शाश्वत मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहेत. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याबरोबरच नुकसान झालं तरी ते ठामपणे उभे राहावेत, त्यांची शेती ही शाश्वत शेती व्हावी यासाठी आम्ही अनेक प्रकल्प हाती घेतले आहेत, अशी सुद्धा घोषणा या ठिकाणी मुख्यमंत्री यांनी केलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढची जी घोषणा आहे ती आहे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेबाबत. मित्रांनो, 2017मध्ये 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी इतका कर्जमाफीचा लाभ मिळाला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. या 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा आज मी इथे करतो आहे, अशा प्रकारची मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पुढची जी घोषणा आहे मित्रांनो, ती आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंबंधित. मित्रांनो, शेतकऱ्यांकरिता नमो शेतकरी महासन्मान निधी योजना यावर्षी सुरू केली. केंद्र शासनाच्या वतीने दरवर्षी 3 टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यात 6,000 रुपये जमा केले जातात. त्यात राज्य शासनाने आणखी 6,000 रुपयाची भर घालण्याचा निर्णय घेतला आहे.
त्याकरिता 5700 कोटी इतक्या रकमेची तरतूद केली आहे आणि 85,60,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर राज्याच्या हिस्साचा पहिला टप्पा म्हणून 1720 कोटी रुपये जमा देखील करण्यात आले आहेत आणि आता लवकरच दुसरा हप्ता सुद्धा या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे, अशी सुद्धा घोषणा या ठिकाणी मुख्यमंत्री यांनी केलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, शेतकऱ्याच्या हिताच्या या ठिकाणी विविध प्रकारच्या घोषणा या मुख्यमंत्री यांच्यामार्फत करण्यात आलेल्या आहेत.